नमस्कार. आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांचे विमान अपघातामध्ये या ठिकाणी दुःखद असे निधन झाले. तर आज प्रथम त्या ठिकाणी मी आणि माझ्या सर्व पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील नागरिकांच्या वतीने या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. आज बघायला गेलो तर आपला पूर्ण महाराष्ट्रच हादरला असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही, कारण दादांचं नेतृत्व, कारण सर्वांनाच या ठिकाणी माहिती आहे की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी त्या ठिकाणी जवळजवळ 5 ते 6 वेळा त्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असताना दादांनी अनेक विकास कामे आपल्या महाराष्ट्राच्या मध्ये अनेक डेव्हलपमेंट किंवा सामान्य नागरिकांच्या पासून गोरगरिबांच्या पासून ते चांगल्या श्रीमंत वर्गापर्यंतच्या त्या ठिकाणी लोकांना आज वेगवेगळ्या विकासाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवल्या होत्या. आज दादांचं असं व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्रातून जे निघून गेलेलं आहे, खूप मोठी आपल्या महाराष्ट्राला पोकळी निर्माण झालेली आहे. तर मी आमच्या पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघाच्या वतीने आपल्या अजितदादा पवार उपमुख्यमंत्री दादा यांना मी आमच्या या सर्व जिल्हा परिषद मतदारसंघाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.